आता जास्त करून वरती पतेरो होईल हा, त्यामुळे दिसत नाही, पण खूप भांडी आहेत. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असा तुमचा पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, सध्या काजीचो सीझन सुरू असा आणि आम्ही चाललो काजीत. मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितला असाल, आम्ही काजी विकूक गेलो, पण आज तुमका काजी कसे काढतो ते दाखवतो. आपल्यासोबत आरुश्री पण येता. तर आमच्या काजीच्या बागेत ना म्हणजे जुनी वस्ती होती, पुरातन नाही पण आमच्या आधीची, म्हणजे दोन पिढ्यांच्या आधीची वस्ती होती. आणि थंय ना
हा, मी सांगते.
हां,
हा, त्या दिवशी ना म्हणजे आई असं बोलले की तिथे ना म्हणजे जुना घर होता, थंय बाबांनी पहिले राहायचे, पण त्या घर कसं, हा म्हणजे बाबांच्या आधीचं घर होता.
बाबांच्या आधी म्हणजे पंजोबा वगैरे
तर मग ते त्यांची जी भांडी होती ना ती अशी टाकलेली असत थंय, अशी म्हणजे खडेखडे, हा दगडाची भांडी ती पूर्ण पसरलेली होती, गावतात अशी.
दगडाची भांडी वगैरे थंय गावतात, म्हणजे तुटलेली वगैरे हत, तर ती तुमका दाखवतो आणि काजी पण काढूची हत. तर चला पटापट व्हिडिओ सुरुवात करूया. तर फायनली आम्ही पोचलो आमच्या काजीत आणि हैसून काजी सुरू होतात. तर जी दगडाची भांडी भेटतात ना ती पुढच्या साईडला हत, ती तुमका नंतर दाखवतोय. आणि ही आमची यावर्षीची लाकडा <laughs> आणून आणून टाकल्याने येतोय.
ही आम्ही आणून टाकलो, म्हणजे मी आईने आमच्यावर उचलून दिले आणि वहिनींनी.
ती बघ कोण येता. <laughs> आईक सांगलेलो घराकडे थांब, पण तरी पण इली, तिका थार होत नाही. तर ही लाकडा 2 दिवस आणून टाकल्याने येत. बरीच कामं असतात काजीत, पण 2 वेळा यावचं लागतं, सकाळी आणि संध्याकाळी. काय गे
मी आपला असाच इलय बघूक घराकडे कंटाळा कंटाळा तर इलं घराकडे बसायचा आता.
असाच इलय, तुका थार होत नाही. तू आता हे बस एका लाकडावर.
बसतलं काम करून काम कर.
तर आता आपल्याक हैसून काजी सुरू करूची आहेत.
आय ह्याचं आवळ्याचं झाड आहे हा.
हे सकाळी काढलं नाही हो या, हो पण लागत नाही,
होय होय. केली होय आमची.
आवळे नाही लागत कशा,
काय माहिती धरतात काय केली.
आवळे नाही धरत.
असं गिरण्यात धोडूच असं मी ऐकलेलं, म्हणजे ते झाडा लागतं.
हे आमचे फणस आहेत.
हो,
आहे हे फणस काय होतात
रसाळच ते रसाळ
पण काढत कशाक नाही.
कोसळतच ते.
हे फणस ना खूप मोठे होतात, म्हणजे जवळजवळ 20-25 किलोचा एक फणस होता.
होती येऊ.
आणि तो रसाळ फणस हा, पण तो खूप लेट होता पावसात.
तकडे नाही, त्या दुसऱ्या डेळ्यावर असत ते.
पुढे ना दिसले माका,
सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी.
नाही त्या बाजू
हा, त्याच्यावर दोन असत.
बघ पडले.
गकला पेचली.
तेच चली माका माहितीच आहे तुझं.
<laughs> काय हो?
<laughs> आई बोलत होती जोरात ओढू नको, गका पेचतली.
सांगते ना, हळू वाढवायची, जोरात ओढायची नाही कसले तर.
अगे ह्याचो ह्या तुटलो धागो.
खरं दी माझ्या आधी.
नीट बांधू का टाईट.
माझ्या आधी.
अगे फुसके दोर असत म्हणून तुटली.
ते असं नाही.
हे बघ फुसकेच होते बघ.
आता ही जोर नाही आपल्याकडे कुठे असलं तर उलट काय जोरच नाही.
तोडल्यानी.
तोडलंय नाही,
खडे तुझा कमी
मग
दोर फुसके होते.
असं ते ती नाही पुस्तक.
<laughs>
दोर शोध आता कुंबियाचो आणू.
जोर नाही. हा जा आता कसलो टाकतो.
होय काय कुंब्याचं दोर?
हे काय कुंबियो?
चांगले जोर हाडू काही घरात होते नाडगे ते कपडे मग असे हाणू काय तो पण टाकू नका. कुंभल्याच्या आतच असं.
कुंबियो म्हणजे इथं चारा बोराचं झाड ना,
नाही नाही, कुंबियो म्हणजे कुंबियाचंच झाड. त्याचे ह्या येतात बरेचसे पानं सेम असतात पण ह्याचे वेली येतात ते बघ, न तुटणारे.
पण हे चारा बोराचा अशीच पानं असत.
हळू हळू हलवायची, जोरात नाही जोर काढायचा.
भारो बिरो बांधा हेच दोरी वापरतो. पण हे कोवळे आहेत, बघूया रावता का.
रवतले.
होती कोणती ना
गका म्हणून दाखवतो ताई त्या कोंबियाच्या दोरान.
जोर नाही तर काय करूया, घरापासून थोडे बिडे हाडू काय होते तरी.
माका काय माहिती ह्यो फुसको दोरा तो.
इतकं म्हणजे ते ह्या होतं हलवणार.
हा.
जोरात हलवू ना, हे करू नको, जोर काढू नको.
नाही नाही
हा मग हाडू काय दोन चार जोर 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 काढलं काय
जोर काढू नको. हा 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 बाबू.
<laughs>
सुटतात जोर. ते काजी मोठे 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 काजी ते तो नाही बारीक आम्ही एक
नाही, हळूहळू काढतोय आता. मोठे Kaju 170 रुपये किलो आणि छोटे मोठे मिक्स असतील तर
160.
रवली बघ आपली बाबा चल.
160 रुपये किलो.
देवाच्या कृपेने 200 जाऊ होय, कारण आमच्या आता लागली आहेत.
असं आपण आमच्या लेट आहेत.
हा
बाजू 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 राव कट कर.
हळूहळू
पाऊस पडता
असा नाही पडायला
हो कसले पडले बघा, लाकडो पडला सुक्या.
देव काजी चांगलं हळू ते बघ ते काजी हळूहळू
हे बघा बोंडू पडले बघा. I I आता माझ्या कपाळा पडलो असतो ना. आ
नाही नाही, हे पण बरं आहे हे बघ, हे पण पडतं.
ते
दाखव.
बसला की बरोबर नाही
हय ना सकाळी ते बघ आई किती होते ते सकाळी मी काढून गेलोय ना.
परत पडले लगेच.
पडतो ते वरती आहेत ना म्हणजे
हा तेच आता असे पिकतात उन्हामुळे.
काय
आता काय मोरत पडलो,
ह्या ह्या खालच्या खालच्या बारक्या बारक्या
खालच्या वरचे पण होत, पण त्याच्या वरचे आहे
खालच्या कसं
तो पडली.
एकच पडलो.
एक राहू
तर ही आमची घरावरची काज असा, कारण हय घर होता ना, हय असा घर होता या बघा, जुना घर चौकोना.
आता दिसता घराचं अजून भिंतीचे आकार आहे बघ.
हे भिंती, हे बघ, हे भिंती, हे सांगत हे आजी माझी भाकरी बाजूक बसा, हे वळ होती,
ही भिंत. हा, काही भाकरी भाजी
हे चूल होती.
म्हणजे बाबांनी बघितलं नी?
आमच्याच बाबा आजी माझी आईचे येऊन जोग बसायचे.
हां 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 म्हणजे बाबांचे आजोबा.
जुनी आठवण. आजोबा बाबांचे तेव्हाच्या कारकिर्दीचं घर आहे का. तडे नाणी होती, तकडे नाणी होती, ते नाणीतलं माड होतं, ते मोगरणी बघ तेव्हा.
तर हे घर होत आहे बघा. तिकडे भांडी होतात तिकडे.
हा, ते आजोबा भांडी तयार करीत दगडी दगडी.
हां, अजून पण भांडी असत, आपण पुढे जाऊन दाखवूया.
ती तुटत ती टाकीत, ते वापरत नाही, टाकायची.
तुटलेली भांडी असत सगळी दगडाची. ही बघा घरावरची काच.
काय टाकायची ती काठी घेऊन हे बघ हे बघ.
काठी घेऊन येतोय कारण ती काठी तुटली.
हा, कसले पडले बघा.
किती पडले बघ?
त्या साईडला एकदा हलवा, त्या साईडला ते आहेत ना ते.
हो ना,
हा तिकडचे. हा इथे इथे
बरेच पडले.
हे बघा, हे ना, हे जे ह्या साईडचे असतात ते सकाळी मी हे करून गेलेलं आहे, निवडून गेले. आता बघा हे जे पडले ते,
हे सगळे पडले आता.
हे बघा किती पडले बघा.
आताशी लगेच पिकतात, म्हणजे सकाळी जर देटको असत ना तर संध्याकाळी बोंडू पिकतात.
हा चला निवडून घेऊया.
आरुश्री जमा करता बरेच पडले याच्या खाली. खूप काम असता. आधी काजी काढूचे लागतात, त्याच्यानंतर ते जमा करूचे लागतात, त्याच्यानंतर ते मुरगटूचे लागतात. त्याच्यामुळे याच्या आधी आम्ही व्हिडिओ बनवलो नाही. व्हिडिओ काढूक टाईम लागता थोडंसं. तर पटापट आता हे सगळे जमा करतो या काजी बुडचे. ह्याच्या खाली हा वाटतं आणि तुमका भेटतंय कळत.
हे बघ,
हां, हे असे बोंडू ना तुमका फक्त गावठी काजूचेच बघूक गावतले, रसरशीत. जे कलमी काजू असतात ना त्यांचे बोंडू असे मोठे नसतात, खायचे तरी काजूचे मोठे असतात. पण हे आमच्या गावठी काजूचे बोंडू लागतात पण एक नंबर आणि एकदम रसरशीत असतात. आमच्याकडे प्रत्येक काजूक ना वेगवेगळा नाव असा त्याच्या टेस्ट वरसून. ही आता घरावरची काजा, पण हिचो बोंडू पण भारी लागतं. पुढे एक ना ती साखरेची काजा, तिचो बोंडू एक नंबर.
साखरेची काज
साखरेची काज, हा मग एक नंबर बोंडू.
गोड असता का?
विचार
<coughs> त्याच्या पुढे एक ना ती हुमल्याची काज. काही गेलं लय हुमले आहेत त्याच्यात,
त्याच्यावर हुमले असतात. माझ्याकडे येईल.
बांधायचं.
जादू. हुमल्याची काज.
ओ त्या फांदीवरती टाकून बघा ना, ते तिकडे ते त्या फांदीवरचे ना सकाळी मी बसले ते एक पायावर येऊन पडलेलो आणि ते पण एक साथ तीन होते, पण बाकीचे दोन बाजू पडलेले, एक पायावर, पण त्याच्यावर खूप भेटले बोंडू. चला तुमका दाखवते. हा तिच्यावर नाही, तिकडे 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 थांबा थांबा
नाही ना, नाही ना,
थांबा ना, ह्या तिच्यावर टाका त्या फांदीवरती.
ह्याच्यावर
हा आहे ते, त्याच्याकडे टाका, अंगार पडतील.
ह्याच्यावर मोठे होत.
मोठे काजी येते.
मोठे होते त्याच्याच मग
आय बसलो ना <laughs> डोक्यावर पडलो.
काजू कपाळ हालचा नाही.
<laughs>
फारच मोठे मोठे
काजू मोठे
सकाळी माझ्या ह्याच्यावर पडलो ढोपरार.
कपाळ हालतात. हॅलो
झाले,
झाले.
चला आता.
किती चुकलं
नाही बारके होते.
किती पडले बय? अजून काहीतरी पडली आहे. हा ही बघ. वा मस्तच.
बघा खाली पिवळी पिवळी जागा झाली आहे नुसती बोंडवान.
सकाळी इल्लच ना होय,
सकाळी लय ते कोण ढिगारे करून ठेवलं.
परत पडले बघ.
वर ते पिकलेले पडतच राहते.
आपण ना एक वांडर पाळूया.
सगळा काजू पडलो पाडून जातो आम्ही सकाळी वांदर पाडून जातो,
काजी काढू काय ता
वांडरच असतो Kaju.
तो त्याच्यासाठीच पाळ हे करूया.
किडली बिडली पाडून जातात ना.
हे बघा हो, हातावर बोचडी बोचडी चालते.
काय सांगतो खूप
ही बघा, ही बघा.
होय
जास्त माझ्या लय चढलेलं जखम करतो
ही जी असं ती बोचडी आ, हे माका जखम झालेली. कशी चलता बघा हातार.
पाडून टाक.
असा
हे बघा किती लागलेत.
हे आता अजून 8 दिवस भेटले, नंतर ह्या हा उलागतले उलागतले म्हणजे काजी संपतले, नंतर थोडं कमी कमी होतले.
नंतर
हा बघा हांदरून बघा झाला बोंडवानी.
तय का पुढे यो बघ, तो बघ
एक काहीतरी दिसलो काय, आणि अजून एक इथे दिसलेला काहीतरी.
अजून काय, तो बघ खाली.
हा हे बघा तरी मला काहीतरी बघल्यासारखं झालो.
तुमचे काजी आहेत ना माहेराक, म्हणजे तू कसा वया
हो. आमचे असे ना पण काटे घालायचे आम्हाला, आमका असे असत हातात पिशी घालायचे, टुक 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 असे टाके डायरेक्ट पिशे टाकत जायचे.
मग? हा असे
आमचे ना कलमी काजू असत, मग ते म्हणजे हायटेड एवढेच असे छोटेसेच होते.
म्हणजे छोटे आहेत. म्हणजे असे
हा असे काढायचे फक्त,
असे काढायचे. आमचे खूप उंच आहेत.
त्याच्यामुळे काठीन घालायचे लागतात.
तर आई, तुमच्या काळात कसे होते काजी किलो?
पायल्यावर घालीत लोक तेव्हा पायली तुका नाही सांग माप अशी पायली अशी कुडू असायचो 2 पायल्याचो आणि एक अशी पायली असायची 4 शेराची.
म्हणजे हा आता माप माहिती आहे. कशी पाहिली? पण कसे असायचे पाहिली?
तेव्हा कशी 4 आणि 8 आण्यान पायली.
आणि नंतर जेव्हा किलो विकूक लागलास तेव्हा
किलोन हयसर लय काय होत्यो काजी तेव्हा आमच्या लग्नाक आकी आका बिका असा तेव्हा आम्ही 30 35 अशी म्हणजे मोठोच दर.
तेव्हा काय दर होतो? 30-35 म्हणजे मोठो.
तेव्हा बाजारात नारळ बिरळ लय स्वस्त सगळं गावायचं, साखर नारळ बिरळ
तेव्हा स्वस्तच होता. आता 100, 150, 200च्या पार पण जाता.
तरी कमीच तरी कमीच होत आता सगळा.
हो, म्हणजे किती आता महागाई झाली आहे बघा.
महागाई झाली का लय महागाई झाली आता, काय नाही येत. नारळ झाले 50. काय खातलं, महागाई झाली ती.
ए डॉन झाले काय?
<laughs> हो झालं.
चला मजुरी संध्याकाळी गावतली. हा चला मालिक.
मालिक
<laughs>
माका जरा पैसे द्यावा ना आजचो पगार माझो.
पगार काजी विकलो काय?
माझो घो माझो उणगाक जाता, माका 2 पोरां असत, त्यांका पिझ्झा बर्गर लागता आणि पिझ्झा बर्गर खातत. घरात भात खावक पैसे नाही आणि पिझ्झा बर्गर खातत.
लय श्रीमंत आज गरीब तुम्ही. <laughs> चला काजी विकलो काय पैसे गावतले? आयला घसरा होता. अजून किती फिरायचे आहेत माहिती आहे? 4-5 तरी असत. तर ही आमची ना साखरेची काज आहे आणि हे तो बोंडू ह्यो पाडवलाय, तो एकदम भारी असतो तो,
गोडा.
एक नंबर. म्हणून एका साखरेची काज बोलतो.
तर या काजीपासून ना दगडाची भांडी दिसाक सुरुवात होतात. या बघा, पहिला दिसला आपल्याक.
आतमध्ये पण असंच वाटत
अर्धी तुटली होत ह्याच्यात.
होय ना, आतमध्ये पण असतले.
हे बघ, तसलेच दगड ते भुसभुशीत. एवढी भांडी तयार करायची, अर्धा तुटला. भारी ना, कसली मशीन होती. तर हय एक खास दिसता ह्यो बघा. तर अशा प्रकारची बरीचशी भांडी त्या साईडला पुढे बघूक गावतली आहेत. या एक गावला आपल्याक, ह्या एक ठेवूया. तर ह्यो आमचो डफो हा आणि ह्याची काज एकदम मोठी आहे बघा, 7 नंबर काज. तर हयसरच वरती ना ती दगडी भांडी आहेत. या साईडलाच आमका ही जास्त करून दिसली आहेत. माका वाटतं हेच त्यांचो कारखाना होतो. ह्या बघा, ह्या पण एक भांडा पण तयार झाला नाही पूर्ण. म्हणजे माका वाटता ही तुटलेली भांडी आहेत ना ते त्यांनी हयत टाकलेनी. आणि ही बघा किती भांडी आहेत बघा. आता जास्त करून वरती पतेरो होईल हा, त्यामुळे दिसत नाही, पण खूप भांडी आहेत. हे पण या काय बघा, अशी खूप भांडी या साईडला दिसतात. ह्या काढून बघूया. ह्या बघा तुटला, माका वाटता हे बघा तुटलेलीच भांडी हय टाकलेली आहेत. हे बघा, हय अजून खणान बघला ना तर काहीतरी वेगळा मिळण्याची शक्यता. दगडी भांडी, दगडी भांडी आमच्या पुरातन म्हणजे पूर्वीच्या लोकांची. तर ही असं आमची डफे काज बरेच गावले ना.
हे बघा.
साईज बघा, दाखवलंय मगाशी, एवढे गावले त्याच्यावर. ह्याच्यावर बरेच होते ना, खूप गावले. अजून आता पुढे जायचं काय,
नाही बस झालं, आता जाऊया घराकडे.
बाकीचे उद्या. हे बघा पका पडली लय,
तुम्ही पाडला
चुकान पडली, चुकान पडली.
कान पडली.
तर मित्रांनो घराक चाललो, संध्याकाळचे 6-6:30 झाले आहेत. आम्ही 4 वाजता येलो काजीत आणि आता 2-2.5 तासांनी चाललो. तर ही मेहनत असता. किती काजी गावले गो?
5 किलो, 5 एक किलो असणार.
5 किलो आरामात असते.
आई सकाळी 10 किलो,
सकाळी 10 किलो, आता 5 किलो, म्हणजे टोटल 15 किलो.
म्हणजे टोटल 15.
आणि आता संध्याकाळी आई पण इली, त्यामुळे थोडीशी मोडूक लागली. सकाळी आम्ही दोघाच इल्लो.
तर अशा प्रकारे मेहनत असता, त्यामुळे याच्यातून वेळ काढून आम्ही बाकीचे व्हिडिओ बनवतो. आता एप्रिल आणि मे खूप घाई असतली या, लाकडा पण नेवची आहेत. तर बघूया कशी आपल्या व्हिडिओ बनवूक भेटतात ते. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.